नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी मस्त अशी अंडा भुर्जी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी मी संडेला बनवलेली होती. पिल्लूच्या पप्पांनी गावाला जायचं म्हणून थोड्या सुट्ट्या घेतलेल्या होत्या, पण गावाला जायचा मुहूर्तच आहे ना. बॅग वगैरे सगळं भरून ठेवलेलं होतं, पण बा पिल्लू सारखाच आजारी पडत होता म्हणून काही गावाला घ्यायचं कॅन्सलच करून टाकलं. चला मग आता रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. गॅस पेटून पॅन ठेवायचा आहे. तो व्यवस्थित गरम झाला की त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल ॲड करा. तेलही व्यवस्थित गरम झालं की तीन चार हिरव्या मिरच्या आणि पाच सहा हे कांदे घेतले होते मोठ्या आकाराचे, ते बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तेलामध्ये छान असे मस्त असे गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मिरच्या ह्या ऑप्शनल आहेत, टाकायच्या असतील तर का टाका, नाही तर नका टाकू, स्किप करू शकता. त्यानंतर सगळे मसाले टाकून घ्यायचे. गरम मसाला, लाल मिर्च पावडर, चिकन मसाला पण मी ॲड केलेला होता. आम्ही चिकन खात नाही, म्हणजे नॉनव्हेज खात नाही, फक्त अंडी खातो नॉनव्हेजमध्ये, बाकी काही नाही. पण मी मसाला यूज करते. चिकन मसाला टाकला, काळं मीठ टाकलं, नॉर्मल मीठ टाकलं तरी चालेल. सर्व अंडी मी फोडून घेतली. सहा अंड्यांची मी भुर्जी बनवली होती, कारण पिल्लूच्या पप्पांना भुर्जी खूपच आवडते म्हणून मी थोडीशी एक्स्ट्राच भुर्जी बनवलेली होती. आणि एक दोन मिनिट छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. आणि भुर्जी पूर्ण शिजण्या अगोदरच कोथिंबीर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली खूप सारी टाकून द्यायची आहे, म्हणजे भुर्जीच्या आतमध्ये पण कोथिंबीर जाईल. आणि एक दोन मिनिट पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त पाच मिनिट लागतील भुर्जी तयार होण्यासाठी. आणि मस्त अशी आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. त्यासोबत मी पाव पण शेकून घेणार होते, पण म्हटलं अगोदर पिल्लूसाठी एक अंड्याचं ऑमलेट बनवावं. तर मी त्यासाठी ऑमलेट बनवलं. म्हटलं आपण भुर्जी खातोय मग त्याला कसं काय ठेवायचं, म्हणून मी एक साधं सिंपल मीठ टाकून ऑमलेट बनवलेलं होतं. म्हटलं खाल्लं तर खाल्लं, नाही नाही खाल्लं, पण आपला मन आणि जीव राहत नाही ना त्याला असं ठेवून, आपण खायचं आणि त्याला तसंच ठेवायचं. मग त्याला बनवून दिलं, त्याचसोबत पाव पण दोन्ही साईडने शेकून दिले आणि ताटामध्ये भुर्जी वाढून दिली त्यांना. दुपारचं जेवण मी हेच बनवलेले होतं, अंडा भुर्जी पाव त्यांची फेवरेट आहे म्हणून तेच केलं होतं. तर तुम्ही तुम्हाला पण माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सर्वांनी मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.